नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्यासह देशात सध्या लोकसभा निवडणुकांची तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील महाविकास आघाडीत देखील धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संजय निरुपम संतापल्याचं पाहायला मिळालं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर केल्याबद्दल संजय निरुपम यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. संजय निरुपम म्हणाले की शिवसेनेने उत्तर पश्चिम मतदारसंघातून उमेदवार जाहीर केला आहे, तर जागा वाटपाचा निर्णय अद्याप झालेला नाही. संजय निरुपम म्हणाले की आठ ते नऊ जागा प्रलंबित आहेत आणि त्यापैकी एक जागा ही देखील आहे. हा युती धर्माचे उल्लंघन आहे. तसेच संजय निरुपम एवढ्यावरच थांबले नाहीत. उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारावरही त्यांनी अनेक आरोप केले आहेत. दरम्यान संजय निरुपम म्हणाले, काँग्रेसची अवहेलना करण्यासाठी जाणीवपूर्वक असे कृत्य केले जात आहेत. उद्धव ठाकरे यांनी प्रस्तावित केलेला उमेदवार कोण? तो खिचडी घोटाळ्याचा घोटाळेबाज आहे. त्याने खिचडी पुरवठ्यादरम्यान चेकद्वारे लाच घेतली आहे. दरम्यान संजय निरुपम म्हणाले की कोविडच्या काळात स्थलांतरित मजुरांना बीएमसीकडून मोफत जेवण देण्यात आले. हा चांगला कार्यक्रम होता, पण गरिबांच्या जेवणातूनही शिवसेनेच्या उमेदवाराने कमिशन खाल्ले असून ईडी या प्रकरणाचा तपास करत आहे. अशा घोटाळेबाज उमेदवाराचा प्रचार काँग्रेस आणि शिवसेनेचे कार्यकर्ते करणार का? हा माझा दोन्ही पक्षांच्या नेतृत्वाला प्रश्न आहे. उत्तर पश्चिम लोकसभा जागेवरून अमोल कीर्तीकर यांचे वडील गजानन कीर्तीकर सध्या खासदार आहेत. गजानन कीर्तीकर हे सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा निवडणुकीत संजय निरुपम यांनी उत्तर पश्चिम लोकसभा जागेवरून निवडणूक लढवली होती आणि त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. शिवसेना उमेदवार गजानन कीर्तीकर यांनी संजय निरुपम यांना दोन लाख साठ हजारहून अधिक मतांनी पराभूत केलं होतं. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.